समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी अशी ओळख असलेल्या माणदेशानं अनेक खेळाडू देशाला दिले आहेत. ललिता बाबरसारखी ऑलिम्पिकपटू दिली. याची जाण ठेवून क्रिकेटचा देव आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना म्हसवडच्या माणदेशी फाउंडेशनला भेट दिली आहे. सचिन तेंडुलकर यांनी दुष्काळी खेळाडूंशी संवाद साधत त्यांच्याशी प्रत्यक्ष खेळही केला. म्हसवडच्या दुष्काळी पिचवर सचिनची खेळी भन्नाट रंगली आणि सारे खेळाडू मंत्रमुग्ध झाले. तर मैदानावर क्रिकेटच्या देवाचं दर्शन झाल्यानं बाल गोपालांमध्ये संपूर्ण दिवसभर आनंदी आनंद होता. परफेक्शनिस्ट आमिर खान नंतर थेट सचिन तेंडुलकरनं मंगळवारी माणदेश दणाणून सोडला. चेतना सिन्हा यांच्या माणदेशी फाउंडेशननं माणदेशात मोठं काम उभं केलंय. विद्यार्थ्यांच्या क्रीडागुणांना वाव मिळण्यासाठी त्यांचं हे स्वतःचं फाउंडेशन आहे. या स्पोर्ट्स अकॅडमीला भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी मंगळवारी भेट दिली. सुरक्षेच्या कारणास्तव या भेटीचा कुठेही उलगडा करण्यात आला नव्हता. मंगळवारच्या भेटीमध्ये सचिनसोबत पत्नी अंजली आणि मुलगी सारा तेंडुलकर देखील उपस्थित होती. सचिन यांनी साताराच्या दुष्काळी भागात येताना येथील व्यंजनांचा, जेवणाचा आस्वाद घेतला आणि माणदेशी फाउंडेशनच्या खेळाडूंसोबत थेट संवाद साधला. सचिन यांनी वेगवेगळ्या खेळाडूंशी संवाद साधताना सातत्य आणि खेळाविषयीचे डेडिकेशन याचं महत्त्व सांगितलं. याच सोबत क्रिकेट खेळणाऱ्या मुलांबरोबर थेट प्रात्यक्षिके केली. सचिन तेंडुलकर यांची साऱ्या दौऱ्यात एकतर्फी बॅटिंग सुरू होती. याच दरम्यान थोडे फनी गेम्स होऊ देत अशी विनंती आल्यावर तेंडुलकर कुटुंबियांनी रसिकेचा आनंद घेतला. एका बाजूला सचिन आणि विद्यार्थी आणि दुसऱ्या बाजूला अंजली आणि सारा तेंडुलकर आणि इतर विद्यार्थी यांच्यात सामना रंगला. अखेर सचिन गटानं हा सामना जिंकला. दरम्यान माणदेशी फाउंडेशनच्या संस्थापिका चेतना भावी सिन्हा यांचे पती माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, मोठा मुलगा पार्थ सिन्हा आणि बँकेच्या सीईओ रेखा कुलकर्णी या उपस्थित होत्या. गेल्या 18 वर्षांपूर्वी बॉलिवूडमधील परफेक्शनिस्ट आमिर खाननं माणदेशातील लोधावडे गावास भेट दिली होती. त्यानंतर आता राजकारणाव्यतिरिक्त दुसरे सेलिब्रिटी सचिन तेंडुलकर यांनी सहकुटुंब भेट दिल्यानं म्हसवडसह संपूर्ण माणदेशाची मान उंचावली आहे.
डूबे तरिए या मरिए, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया.
Nowhere to run, nowhere to hide. This is the time that's do or die. Nowhere to run, nowhere to hide. This is the time that's do or die.
कूचों में, गलियों में, राशन की फलियों में.
सांगू इच्छितो की प्रत्येकाने जेवढी मेहनत करता येईल तेवढी मेहनत करायला हवी. तुमची.
देखते हैं सारा की टीम और सचिन जी की टीम.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी LK Sartape आणि अनुप गुरव, म्हसवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.